अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्याचा पहिला दिवस हा पंचवीस जुलैला असणार आहे. पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत आपल्याला श्रावण महिना साजरी करायचा आहे. आता श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावण महिना खरं तर सगळेच महिने तेवढे महत्त्वाचे असतात, पण श्रावण महिना हा खूप जास्त सात्विक आणि पवित्र मानला गेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला माहिती आहे जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे. आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे भगवान शिवांचं आहे. ह्या सृष्टीमध्ये चराचरामध्ये भगवान भगवान शंकर हे वास करत असतात. श्रावण महिना खरं तर बघा आपण स्वामीचरित्र सारामृत अगदी गुरुचरित्र कुठल्याही महिने कर महिन्याला आपण करू शकतो, पण ह्या श्रावण महिन्यामध्ये मग नवनाथ पारायण, त्याच्याबरोबर येतं ते शिवलीलामृत पारायण, <coughs> याचं सगळ्यात घरोघरी शिवलीलामृत आणि नवनाथ पारायण करायची प्रथा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण कसं करावं, एक दिवसीय कसं करावं, तीन दिवसीय कसं करावं, अगदी सात दिवसात कसं करावं, अगदी सगळे नियम अटीसहित मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला कुठल्याच शंका उद्भवणार नाही. सगळ्यात आधी शिवलीलामृत पारायण कसं करावं किंवा ते का करावं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हे पारायण का करावं. बघा, गंडांतर टळ टळतं, मनोकामना पूर्ण होता, हितशत्रू असेल, आपल्याला परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी आणि भगवान शंकरांची कृपा आपल्यावर मिळावी, आपलं जर काही पाप असेल तर त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळावी, काहीतरी संघर्ष चालू आहे आयुष्यात, अगदी संतान प्राप्तीमध्ये, मग आता संसारिक अडचणी सुद्धा निवारण्यासाठी भगवान शिवांची पूजा केली जाते आणि शिवलीलामृत पारायण केलं जातं. तुमच्या असंख्य अशा ज्या काही त्रास आहे, ज्या काही वेदना आहे तुम्हाला चालू आहे, म्हणजे शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट असेल तर नक्कीच जेव्हा तुम्ही भगवान शिवांची उपासना करत असता, शिवमंत्र पठण करत असता, तेव्हा तुमच्या शरीरातून हे तुमचं जे काही आर्थिक, मानसिक, शारीरिक जे काही संकट आहे त्याच्यातून तुमची आत्मा आणि तुमचं मन याला मुक्त करता आणि नक्कीच भगवान शंकरांची उपासना किंवा त्यांचे मंत्रस्तोत्र जो पठण करत असतो, जो श्रवण करत असतो ना, त्याला याचा काही त्रास जा जास्त होत नाही. मग त्याच्यामध्ये येतं ते तुमचं आर्थिक, शारीरिक, मानसिक जे काही कष्ट आहे त्यातून तुमचा आत्मा आणि मन हे शुद्ध करण्याचं काम करत असतं.
तर आता आपल्याला कळालं की शिवलीलामृत पारायण का करावं, आता हे कसं करावं. तर बघा, श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस खूप जास्त महत्त्वाचा असतो. तुम्ही कुठल्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता. अगदी तुम्ही सोमवारी पारायणाला सुरुवात केली तरी चालेल किंवा कुठल्याही दिवशी केली तरी चालेल. आता पारायण म्हटलं तर पारायण का करावं हे तर कळतं, आणि दुसरं येतं ते नियम. नियम काय आहे, पा पारायणाची मांडणी करावी लागते का? नियम म्हटलं की बायकांना फार धाक पडतो. तर बघा, ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्या पद्धतीचे खूप काही नियम नाही आहे. पण हो, शिवलीलामृत पारायण करण्यासाठी अगदी तुम्ही तीन दिवसाचं करणार असेल, सात दिवसाचं करणार असेल किंवा पंधरा दिवसाचं करणार असेल. आता हे पंधरा दिवस का सांगितलं आहे बघा, शिवलीलामृत ग्रंथाचे टोटल चौदाच अध्याय आहे, पण आता पंधरावा अध्याय त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. तर तो पंधरावा अध्याय पठण केला नाही तरी चालतो, चौदाच अध्याय पठण करायचे असतात. आता हे चौदा अध्याय जर तुम्ही सात दिवसाचे केले तर रोज दोन दोन या पद्धतीने, कारण शिवलीलामृताचे अध्याय बऱ्यापैकी मोठे आहे. तर जर तुम्ही रोज दोन दोन अध्याय पठण केले तर सात दिवसात तुमचं पारायण होतं. किंवा तीन दिवसात जर पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी तुम्ही तुम्ही पाच पाच अध्याय जरी वाचले की बा पहिल्या दिवशी पाच, दुसऱ्या दिवशी पाच आणि तिसऱ्या दिवशी चार या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. एक दिवसीय पारायण पण तुम्ही करू शकता, पण एक दिवसीय पारायण करण्यासाठी तुमच्याकडे तेवढा स्टॅमिना आहे का? कारण तुम्हाला बराच वेळ बसावा लागेल, अगदी दिवसभर म्हटलं तरी चालेल. तर एवढा म्हणजे बराच वेळ म्हणजे दिवसभर म्हणजे आता थोडंसं पहाटे वाचलं, मग थोडासा गॅप घेतला, घरातली कामं केली, मग प्रदोषकाळी केलं असं तरी चालतं. एका बैठकीत केलं पाहिजे असंच नाही. ज्यांची इच्छा आहे किंवा ज्यांना करणं शक्य नाही होत त्यांनी एक दिवसीय करावं. पण मला जर विचाराल तर सात दिवसाचं पारायण करणं अतिशय उत्तम असतं, कारण दोन दोन अध्याय आहे. आपण जेव्हा अध्याय पठण करत असतो नुसतं ओळीवर बोट ठेवून नाही होत, त्याच्यातला प्रत्येक वाक्य न वाक्य आणि शिवलीलामृत ग्रंथ किंवा कुठलाही ग्रंथ तो तुम्हाला आयुष्य कसं जगावं आणि ते म्हणजे आयुष्य जगण्याचा मार्ग देत असतं, म्हणून मन लावून पठण करायचं असतं. मग सात दिवसाचं केलं तर अतिशय उत्तम, तीन दिवसाचं केलं तरी चालतं, पण तेवढा वेळ तुमच्याकडे असावा. कारण कितीही म्हटलं तरी अध्याय खरंच मोठे आहे, ज्यांनी केलं आहे त्यांना या गोष्टीची कल्पना आहे. आता तुम्हाला समजलं तीन दिवस, एक दिवस किंवा सात दिवस तुम्ही पारायण करू शकता. नियम, नियमांमध्ये काय आहे तर सात दिवसाचं करणार असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता मी तुम्हाला सांगितलं पंधरा दिवस पंधरा दिवसाचं पण तुम्ही पारायण करू शकता. आता हे पंधरा दिवसाचं पारायण कसं करावं तर रोज एक एक अध्याय पठण करावे. अर्थात पंधरा दिवस पारायण तुमचं चालणार आहे. एक तर एक तर एक तर आपल्याला ते मासिक धर्म, त्याच्यामध्ये येतं रक्षाबंधन, मग आम्हाला गावाला जायचं आहे. जेव्हा तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण पारायण करत असता तेव्हा तुम्हाला परान्न वर्ज्य आहे, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. रक्षाबंधन आहे, तुम्ही भाऊ भावाला ओवाळायला जाऊ शकता, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही आहे, हॉटेलचं काय खायचं नाही, जे काही असणार आहे ते घरातलंच खाणार आहे आणि कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर पंधरा दिवस हे दोन नियम तुमच्याकडनं होणार आहे का? सात दिवसाचं असेल तर रोज दोन दोन अध्याय पठण करून तुम्ही करू शकता. अगदी मासिक धर्म ज्या दिवशी संपतो त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. किंवा अगदी काही महिलांचं मासिक धर्म समजा अठरा एकोणावीस तारखेला आहे ऑगस्टच्या, तर तुम्ही आधी पण पारायण करू शकता. आपल्याला आपली मासिक धर्माची तारीख माहिती असते, त्या पद्धतीने तुम्ही पारायण करावा. अगदी तर आम्ही पारायण करायला सुरुवात केली, आमचा मासिक धर्म आठ दिवसानंतर होता, पण तो अगदी लवकर आला. तर मग अशा वेळेस तुमचा मासिक धर्म होऊन जाऊ द्या, नंतर तुम्ही पठण करू शकता. किंवा जर घरात कोणी असणार असेल तर त्यांच्याकडनं ते पारायण पूर्ण करून घ्या. खरं तर हे पारायण असं सोडत नाही, हे पारायण सात दिवसाचं असतं आणि संकल्प केलेला असतो, म्हणून आधीच सांगते की मासिक धर्म झाल्यावरच तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता आणि आपल्याला आपल्या तारखा माहिती असतात. हे सगळ्यात महत्त्वाचे नियम. बाहेरचं खाऊ का, चॉकलेट खाऊ का, बिस्किट खाऊ का, अशा कुठल्याही कमेंट्स करायच्या नाही. परान्न वर्ज्य आहे, हॉटेलचं वर्ज्य आहे आणि शक्य असेल तर तामसी वृत्ती पदार्थ पण खायचे नाही, म्हणजे कांदा लसूण सुद्धा वर्ज्य आहे. तर शक्यतो तुम्हाला कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करायचा आहे. आवर्जून कांदा लसूण खाऊ नका, बाकी कुठले नियम नाही आहे. शक्यतो खाली सतरंजी टाकून झोपण्याचा प्रयत्न करा. ज्यांना पाठीचा मणक्याचा त्रास आहे, जे काही खाली बसू शकत नाही त्यांनी अर्थात पलंगावर झोपलं तरी चालेल, पण गादीवर झोपू नका. असे बारीक सारीक नियम आहे, खूप काही नियम नाही आहे. आता हे नियम झाले. आता ज्या दिवशी तुम्ही उपासना करणार आहात, पारा पारायणाला सुरुवात करणार आहात, त्याच्या आदल्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करायची. त्यांना एक, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ बेलपान अर्पण करावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पान मांडणी करण्याच्या आधी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पारायणाला बसणार आहे त्याच्या आधी शुचिर्भूत होऊन बघा, भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ मानला गेला आहे. म्हणजेच काय की सूर्यास्ताच्या आधीचा दीड तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा दीड तास, म्हणजेच काय तुम्ही चार वाजेपासून ते तुम्ही सात आठ वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता संध्याकाळचं. ज्यांना हे करणं शक्य होत नाही त्यांनी पहाटे उठून सुद्धा पारायण करू शकता. मग ते आम्हाला तेही शक्य नाही होत, आम्ही दुपारी वाचू शकतो का, चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. पण भगवान शंकरांच्या उपासनेचा महत्त्वाचा टाइम हा प्रदोष काळ मानला गेला आहे. म्हणून तुम्ही जर ह्या काळात सेवा केली तर अतिशय उत्तम, नाही शक्य होतं तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. हे झालं. आता मांडणी करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, फूल ठेवावं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि संकल्प करावा, भगवान शंकरांना प्रार्थना करावी की मी ह्या ह्या कार्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं एक पारायण करत आहात, माझ्याकडनं तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या. कारण करता करविता परमेश्वर आहे, आपण कोणी नाही. हे करून झाल्यावर तुमच्या घरातला गणपती बाप्पा, आता मांडणी सेपरेट करायची का, तर तुम्ही देवघरात बसून पठण करणार असेल तर तुम्ही देवघरातच मांडणी करायची काही गरज नाही आहे. पण जर तुमची इच्छा असेल तर मग सात दिवस काय होतं ना, मग शिवपिंडी एका जागी असते, मग त्याच्यामुळे तुमचं सेवा झाल्यावर तुम्ही परत ती देवघरात ठेवायची. त्याच्यापेक्षा जर तुम्ही देवघरात बसूनच पारायण करणार असेल तर तर हरकत नाही ताई, आमच्या देवघरात जागा नाही आहे, मग तुम्ही खाली देवघराच्या साईडलाही तुम्ही करू शकता, मांडणी करायची गरज नाही. किंवा अगदी तुमच्या बेडरूममध्ये पण, कारण आपण ब्रह्मचर्याचं पालन करणार आहोत तर बेडरूममध्ये बसूनही तुम्ही पारायण करू शकता. काही घरात आहे की बुवा चालत नाही किंवा सेवा केलेली चालत नाही, अशा वेळेस तुम्ही बेडरूममध्ये ब बसूनही पारायण करू शकता. एक चौरंग घ्या, त्याच्यावर ग्रंथ ठेवायचा, नंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. जर देवघरात करणार असेल तर अर्थात आधी गणपती बाप्पाची पूजा करायची. गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर शिवपिंडी ही एका ताम्हणात घ्यावी. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करत करत भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा. पाण्याने करा, दुधाने करा, जसं शक्य होईल त्या पद्धतीने अभिषेक करावा. शिवपिंडी तांबणातून बाहेर काढून ती ती स्वच्छ करावी, भस्म अर्पण करावा. तुमच्याकडे फूल असेल, पांढरं फूल किंवा निळं फूल असेल तर ते अर्पण करावं. बेलपान एक असेल, एकवीस असेल, अकरा असेल ते अर्पण करावं. प्रार्थना करावी आणि नंतर सेवेला सुरुवात करावी. मग जर सात दिवसाचं करणार असेल तर रोज दोन दोन अध्याय तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने पहिल्या दिवशी सेवा केल्यावर दुसऱ्या दिवशी पण करायची का? आता रोजची देवपूजा आपण कर करतच असतो. त्याच्यानंतर तुम्हाला रोज रोज भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक घालायची गरज नाही आहे. नंतर ते तुम्ही एकदा केलं, नंतर मग डबल डबल करायची गरज नाही या पद्धतीने. आता हे सगळं करून झाल्यावर उद्यापन कसं करायचं? उद्यापन अतिशय साधं आहे. निस्वार्थ भक्तीने सेवा करायची असते, कारण परमेश्वर सगळ्या गोष्टींचा साक्षी असतो. एखाद्या शिवमंदिरात जाऊन तुम्ही अगदी यथाशक्ती तांदूळ, ज्याला आपण अक्षता म्हणतो, कुठल्याही ब्रँडचं, कुठल्याही कंपनीचं, कुठल्याही तांदळाचे पण खूप जास्त प्रकार असतात, कुठल्याही प्रकारचे तांदूळ तुम्ही सव्वा किलो घ्या, सव्वा पावशेर घ्या, ते तांदूळ आणि एक पांढरं शुभ्र वस्त्र, ज्याला काही ठिकाणी उपरणं म्हणतात, पांढरं वस्त्र आपण भगवान शंकरांच्या त्या मंदिरात जाऊन अर्पण करावं. जर त्या मंदिरात गुरुजी असेल तर त्यांना दान करावं. जर तिथे कुठलेही गुरुजी नसेल तर एखाद्या गरजूला तुम्ही तांदूळ आणि पांढरे वस्त्र दान करू शकता. या पद्धतीने उद्यापन तुम्हाला करायचं आहे. हे झालं, नियम सांगितले. ताई आम्हाला खाली बसता येत नाही, मग काय करावं? तर बघा, तुम्ही टेबल खुर्चीवरही पारायण करू शकता. देव फक्त तुमची भक्ती बघत असतो. ताई मला सातवा महिना आहे, मी मी प्रेग्नेंट आहे, तर मी पारायण करू शकते का? बघा, तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सातव्या महिन्यातही करू शकता, अडचण नाही. पण अगदी जीवाचा अट्टहास करून उपवास करण्याची गरज नाही आहे. श्रावण महिन्यात देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्हाला जर बाळ तू तुम्ही प्रेग्नेंट आहात किंवा अगदी नुकतीच डिलिव्हरी झाली आहे तर उपवास करण्याचा हट्ट करू नका, कारण आता तुम्ही एक आई म्हणून जास्त महत्त्वाचं आहे. एक वर्ष सेवा नाही केली तर काही बिघडत नाही. ज्यांची इच्छा आहे की नाही तर आम्हाला शिवली शिवलीलामृत पारायण करायचं आहे, आम्हाला सहावा महिना आहे, सातवा आहे, आठवा आहे, नववा आहे, करू शकता, हरकत नाही. सातव्या महिन्यानंतर शिवमंदिरात जाऊन पूजा करायला सांगत नाही, कारण आपल्याला विटाळ लागलेला असतो. आणि दुसरं म्हणजे येतं की असं म्हटलं जातं की शिवमंदिरात नागाची नागाचा फणा असतो. म्हणजे शिव आपण जेव्हा शिवमंदिरात जातो तर तेव्हा शिवलिंगावर नागाचा फणा असतो, मग त्याची दृष्टी आपल्या बाळावर पडली तर कालसर्प दोष तयार होतो असं म्हणतात. म्हणून सातव्या महिन्यानंतर महिला जात नाहीत. त्याचे दोन कारण मी तुम्हाला सांगितले. मग तुम्ही घरात सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, तुम्ही सोमवारची पूजा करू शकता, कुठलीच कुठलंच काहीच अडचण नाही आहे. या पद्धतीने तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचे. अतिशय सुंदर हा ग्रंथ आहे. आपण वर्षभर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करावी आणि पारायण करावं. तुम्हाला माहिती का, शिवलीलामृत ग्रंथाचं प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. मग ते ऋणमुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, गर्भधारणा व्हावी, आपल्या पापांचा नाश व्हावा, गंडांतर टळावं, अशा विविध कारणांसाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं जातं. एक एक अध्याय वाचण्यापेक्षा जर सगळं पारायण केलं तर या सगळ्या सगळ्या कर्मातून, या सगळ्या भोगातून आपली मुक्ती होते. आपला जन्म झाला आहे ते काही ना काही फेडण्यासाठी खूप काही घेऊन आलो आहोत आपण आणि ते फेडण्यासाठीच आपला अट्टहास चालू आहे. चांगल्या मार्गाने, काही लोक वाईट मार्गाने ते फेडत असतात. आपल्याला चांगलं कर्म करायचे आहे आणि ह्याच जन्मात जे काही करणार आहे ह्याच जन्मात मिळणार आहे आणि याच्यानंतरचा जन्म मिळू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. पण म्हणून ह्या जन्मात नामस्मरण करावं, खूप जास्त चांगले कर्म करावे की याच्यानंतरचा कलियुगात आपला तरी लवकर जन्म होऊ नये किंवा मिळू नये, ह्याच आपल्याला मुक्ती मिळावी आणि परत कुठलाच जन्म मिळू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि जे भगवान शंकरांच्या हातात आहे, म्हणून त्यांची या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त उपासना करा. ताई ग्रंथ कुठे मिळेल? कुठल्याही दुकानात, कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला शिवलीलामृताचा ग्रंथ मिळून जाईल. तो आणावा आणि छान पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. पारायण कोणीही करू शकतं, मुलगा मुलगी स्त्री पुरुष असं काहीच मनात आणायचं नाही, ताई मी विधवा आहे मी करू शकते का? भगवान शंकरांची किंबहुना प्रत्येक परमेश्वराची जगातल्या पाठीवर कोणीही सेवा करू शकतं, असं कुठलंच बंधन नाही आहे. अर्थात मासिक धर्मासुद्धा पेटाळा असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. हे सगळं तुमचं कार्य संपलं की नंतर तुम्ही मग सेवा करू शकता. अगदी मासिक धर्मानंतरही म्हणजे जर तुम्हाला तुमचा श्रावण महिना संपल्यावरही एक दोन दिवस इकडे तिकडे वाढवा झाले तरी हरकत नाही, चालतंय. पण तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण जास्तीत जास्त लोकांनी करावं. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.